काळा तिखटापासून बनवलेला चिवडा तुम्ही कधी खाल्ला आहे का? नाही तर ही रेसिपी आहे तुमच्यासाठी. खूप छान चिवडा लागतो, अगदी तुम्ही एकदा बनवून कोणाला जर दिलं ना ते परत परत मागतील, इतका छान चिवडा लागतो हा. तर त्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे Dr. Priyanka Nakate म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, तेही चॅनल नक्कीच बघा. चला चिवड्याची रेसिपी स्टार्ट करू. तर आज चिवडा बनवण्याची रेसिपी चालू झालेली आहे. बघून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हा चिवडा आम्ही असं चाळून घेतो चुरमुरे मोठ्या चाळणीमध्ये, कारण चिवडा हा कधी पण चाळूनच घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये बारीक बारीक ते हे असतं त्याचं, तर ते खायला अजिबात चांगलं लागत नाही, त्याच्यामुळं व्यवस्थित चाळून घ्यायचा. ते तेल ओतलेलं आहे, एवढंसंच तेल घ्यायचं आहे, थोडं थोडं करून परत वाढवायचं, एकदमच नाही टाकायचं. आणि हा हाताने कुटलेला लसूण आहे, मिक्सरमध्ये अजिबात बारीक करत नाही आम्ही, खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा. जास्त झालं काय? तर एवढं काही सामग्री घेतलेली आहे, डाळे, शेंगदाणे, मसाल्याचा डब्बा आणि ही कढीपत्ता आणि काय लसूण. डाळे सर्वप्रथम भाजून घ्यायचे. डाळे टाकायचे आहेत भाजून, थोडंसं लालसर होऊ द्यायचे, जास्त नाही. तर डाळे काढून घेतलेले आहेत साईडला, त्याच्यामध्ये चिवड्यातच टाकलेलं आहे डायरेक्ट. आता काय टाकायचं? तेल संपलं होतं, तेल परत तेल टाकलेलं आहे.
त्याच्यामध्ये डाळे शेंगदाणे टाकलेले आहेत. आता तेल परत गरम करायचं आहे. परत तेल टाकलेलं आहे बाकीचा मसाला टाकण्यासाठी. झाले गरम टाक. मोहरी टाकलेले आहे. जिरे टाकायचे. कोथिंबीर टाकायची.
लसूण आहे ते.
लसूण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा.
कढीपत्ता.
थोडंसं लालसर झालाय, बघू शकता लसूण. आता काय हळद टाकलेली आहे, काळं तिखट घातलेलं आहे, बघू शकता हे काळं तिखट आहे.
मसाला थोडा टाका.
मटन मसाला वगैरे टाकलेला आहे. आम्ही खात नाही नॉनव्हेज, पण मसाला वापरतो कधी कधी, छान लागतं मसाला.
मीठ.
मीठ घातलेलं आहे. तर वास तर एकच नंबर यायला लागला आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे. फॅन लावते, एक नंबर. तर मसाला तयार झालेला आहे आणि हे सगळं काही आता याच्यामध्ये टाकायचं आहे. <laughs> अय गो, वास तर किती छान यायला लागलाय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
पटपट पटपट मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गरम असतं, गरम गरमच हे छान लागतं. परत थंड झालं की अजिबात मिक्स होत नाही. आणि मिक्स करण्यासाठी पातेलं बघा किती मोठं बघून घेतलं आहे आम्ही. तर असं हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. वास एकच नंबर यायला लागला. याच्यामध्ये टमाटा, कांदा, कोथिंबीर मिक्स करून टाकलं की काय मग चव चव एकदम छान लागते. एक नंबर तिखट मीठ करेक्ट पडलेलं आहे. असा हा काळा तिखटाचा चिवडा आमचा तयार झालेला आहे. तुम्हीही नक्कीच ट्राय करून बघा. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. त्याला मिक्स केल्यानंतर छान कलर देखील येईल. Bye, take care.